श्री गुजराती सेवा समाज सांगली संचलित श्रीमती चंपाबेन शाह महिला महाविद्यालय, सांगली येथे वार्षिक स्नेहसंमेलनाच्या दुसऱ्या दिवशी विविध फनी गेम्स आणि सांगलीचे नामवंत गायक दीपक चव्हाण यांच्या देशभक्तीपर गायनाचा कार्यक्रम संपन्न झाला. महाविद्यालयातील जीवनात वार्षिक स्नेहसंमेलन हे एक आनंदाचा सोहळा असतो. वर्षभरामध्ये विद्यार्थिनींना अभ्यास, परीक्षा यामधून विरंगुळा मिळाला पाहिजे, त्यांचा ताण तणाव दूर झाला पाहिजे, त्यांच्या सृजनशीलतेला वाव मिळाला पाहिजे, विद्यार्थिनींच्यामध्ये सकारात्मक आणि आनंदी वातावरण निर्माण झाले पाहिजे व त्या मन मोकळेपणानं हसल्या पाहिजेत. गीतकार शांताराम आठवले यांनी म्हटल्याप्रमाणे, दोन घडीचा डाव त्याला जीवन ऐसे नाव. त्या दोन जीवनाचा मनमुराद आनंद लुटण्यासाठी या उद्देशाने हा सोहळा आयोजित करण्यात आला होता. यामध्ये फनी गेम्स अर्थात मनोरंजन खेळ आणि गाण्यांची मैफिल आयोजित करण्यात आली होती. चंपाबेन कॉलेजच्या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या दुसऱ्या दिवशी श्री गुजराती सेवा समाज संस्थेचे उपाध्यक्ष शरद शहा यांच्या हस्ते फनी गेम्सचे उद्घाटन झाले. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक प्राध्यापिका रुपाली ढेकळे यांनी केले, तर आभार प्राध्यापक डॉक्टर बरखा सय्यद यांनी मानले. त्याचबरोबर विद्यार्थिनींसाठी सांगलीतले नामवंत गायक दीपक चव्हाण यांच्या देशभक्तीपर तसेच नव्या जुन्या बहारदार हिंदी मराठी गीत गायनाच्या सुरेख कार्यक्रमाला आणि मिमिक्री आर्टिस्ट रफिक भालदार यांच्या मिमिक्रीला भरभरून प्रतिसाद विद्यार्थ्यांनी दिला. याप्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर SN Khilare, स्नेहसंमेलन प्रमुख प्राध्यापक श्री SA Otari, Gymkhana उपाध्यक्षा प्राध्यापक SJ Karade, प्राध्यापक वर्षा सुखदेव तसेच महाविद्यालयातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.